एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या ग्राहकाला कधी पण क्वालिटी द्या, कारण क्वालिटी दिली की नावाचा ब्रँड होतो आणि ब्रँड झाला की व्हॅल्यू वाढते आणि व्हॅल्यू वाढली की धंदा आपोआप होतो.
नमस्कार, माझं नाव गंगाधर वसंत ढोले, मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी वैयक्तिक माझ्या या शेतीच्या आंब्याच्या लागवडीच्या अनुषंगाने आपण माझ्या शेतामध्ये भेट दिली, आपलं मी हार्दिक स्वागत करतो. आणि मला लहानपणापासून आंब्याच्या, हापूस आंब्याची, बाकीच्या कलमांची आवड असल्यामुळं आम्ही आमच्या शेतीमध्ये सर्वसाधारण 4 एकरमध्ये 350 झाडांची कलमं लावलेली आहेत. आणि मागल्या वर्षी तुमच्या कंपनीकडून आपण एक सर्वसाधारण 35,000चं खत विकत घेतलं होतं. त्याचा इफेक्ट आम्हाला ह्या झाडांमध्ये जाणवतो आहे. आणि ह्याही वर्षी आम्ही परत तुमच्याकडून तो डोस घेतलेला आहे. आणि आमच्या ह्या 350 एकरमध्ये हापूस, केशर, लंगडा आणि राजापुरी अशी विविध अशी झाडं आम्ही आंब्याची कलमं डेव्हलप केलेली आहेत. आणि आज आमचा माल वाशी मार्केट आणि इथं सर्वसाधारण शेतामध्ये जास्त विक्री होती आमची इथं जागेवरच, कारण आम्ही पूर्ण ऑर्गॅनिक, त्याच्यामध्ये तुमचं जे हे ऑर्गॅनिक जे खत आहे हे सुद्धा लोकांना दाखवतो. तुमचे ज्या गोणी आहेत त्याच्यावरचं मार्किंग दाखवतो. आम्ही यांना कोणतंही जे असं दुसरं अवैध खत वापरत नाही. पूर्णपणे आम्ही ते सेंद्रिय खताचा वापर करून ही झाडं पिकवतो आणि याची गोडी बाकीच्या झाडांपेक्षा वेगळी लागते. आजही आमच्याकडून ज्यांनी मागल्या वर्षी 30-30 डझन आंबे नेलते, त्यांनी आमच्याकडून 40-40 डझन आंबे ह्या वेळेला विकत नेलेले आणि आम्ही जागेवर रेट त्यांना 450-500 रुपये डझनने आम्ही जागेवर.
थोडक्यात तुम्ही समाधानी आहात का?
हां, आम्ही खूप समाधानी आहोत. आम्हाला या खताचा खूप असा म्हणजे इफेक्ट वाटला, त्याच्यामुळे ह्या वर्षी आम्ही ते खत घेतलंय. आता याच्यामध्ये काही सर्वसाधारण जी छोटी झाडं आहेत त्याच्या मुळे चालत नाहीत, त्याच्यासाठी तुम्ही ते मुळे चालण्यासाठी एक वेगळं खत आम्हाला दिलंय 1 किलोचं. तर त्या कंपनीने तुमच्या गॅरंटी पण दिलेली आहे, जर ह्या झाडाची वाढ नाही झाली तर आम्ही तुमच्या ह्या जे खताचा लोड दिलाय त्याचे पैसे घेणार नाही, अशी गॅरंटी दिली तुमच्या कंपनीने.
चालतंय, धन्यवाद.
नमस्कार.